कागल तालुक्यातील शेंडूर इथं बिबट्यानं खेचर घोड्याच्या पिल्लावर हल्ला केला आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं असून वनविभागानं पंचनामा करून मदतीचं आश्वासन दिलंय. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील शेंडूर गावात बिबट्यानं हल्ला चढवलाय. मेंढपाळ बाबासो बंडगर यांच्या मेंढ्या विटा गार्डी घानवट परिसरात थांबल्या असताना रात्रीच्या सुमाराला बिबट्यानं त्यांच्या खेचर घोड्याच्या पिल्लाला ठार मारून खाल्लंय. पहाटे ही घटना त्यांच्या लक्षात आली आहे. बंडगर यांनी तात्काळ ही माहिती मेंढपाळ आर्मीचे राष्ट्रीय महासचिव नवनाथ गारळे यांना दिली. त्यानंतर कार्याध्यक्ष अंकुश मुडे यांनी वन विभागाशी संपर्क साधला. विटा इथल्या वनरक्षक शशिकला शेंडगे आणि पशुधन विकास अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून बंडगर यांना मदतीचं आश्वासन देण्यात आलं. या सहकार्याबद्दल बाबासो बंडगर यांनी मेंढपाळ आर्मी संघटनेचे आभार मानले आहेत. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय.